नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि रात्री ना आपल्याकडे पाऊस झाला, चांगला पाऊस झाला, म्हणजे रात्रभर झिमझिम झिमझिम चालूच होती. तर मोर पाऊस झालेला आहे रात्रभर असा. तर आ म्हणजे आज आहे ना, आज किंवा उद्या या दोन तीन दोन दिवसामध्ये आपल्याला राजमा डुबून काढायचा होता आणि डुबून पाणी सोडायचं होतं ह्याला. दुसरं पाणी पहिल्यांदा एकदा पेरल्यानंतर पाणी सोडलं होतं आणि नंतर आता हे दुसऱ्या वेळेस पाण्याला आला होता. तर रात्री आपल्याला पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं पाण्याची आवश्यकता नाही. आता एक पाणी आपलं चुकलेलं आहे. आणि बघा ह्याच्यामधला जे हे माठ हे राजगीर आहे ना लाल पानाचा, त्या दिवशी थोडा थोडा दिसत होता, आता चांगली ह्याची वाढ झालेली, त्याच्यामुळे ह्याला आपल्याला डुबून काढावं लागलं. आज पण वातावरण असं ढगाळ असे, सूर्यदर्शन झालेलं नाही, आभाळ गजा असं हे झालेलं आहे, आभाळ भरून आलेलं आहे. तर पाऊस येतोय कसं काय सांगता येत नाही. पुढं नको जायला, पेंड लागतोय पा पायाला, अजून चिखल चांगलाच झालेला आहे, वापसा मोडलेला आहे. आणि घरचं काम आवरून झालेलं आहे. तर इथं ऊसात त्या दिवशी तोडलेलं ऊस तोडलेलं कोयतं इथंच होतं, तर कोयतं आणायचं होतं, म्हणलं कोयतं पण आणा. कोयतं घेतल्या सरशी म्हणलं चला आपण राजम्याकडे जाऊन येऊ. तर हे वापसा आल्याबरोबर आपल्याला डुबून काढावं लागेल. ते मधलं जे अंतर आहे स काकरीच्या मधलं, त्यातलं डुब्याने जातं आणि काकरीत जे राहिलेलं आहे ते मग खुरप्याने आपल्याला काढता येतं. त्यातला राजगिरा तुम्हाला दाखवते कितीही आलेलं आहे ह्याच्यामध्ये, तरी पण बी पलटायला नव्हतं. आपण सोयाबीनमध्ये सोयाबीन खुरपतो खुरपताना त्यावेळेस राजगिरा नव्हताच, तरी पण हे कुठून आलं आहे काय माहिती, तर किती आलं इकडं तर आहे ना अर्ध्यात, तर किती आलं आहे तुम्हाला दाखवते. हे बघा इतकं हे राज हे राजगिऱ्याचं आहे. ह्या राजगिऱ्याला म्हणजे ना हे उपवासाचा राजगिरा नाही की काही नाही, ह्याला काटे असतात, इतके भयंकर काटे असतात ना ह्याचे, पिलायताच्या काट्यासारखे ह्याला काटे असतात. आणि हे थोडं जर का ह्याला आणि बरं झालं हे आणि हे करायचं म्हणलं ना तर हातात इतके ह्याचे काटे मोडतात ना, त्याला जे बी येतं त्या बियाच्या ह्याला ते गोंडे असतात ना, त्याला काटे येतात, त्याच्यामुळं त्याला लवकरच काढावं लागतं. आणि बघा ह्या तीन दोन तीन दिवसामध्ये आपण हे करून घेऊ. पाऊस नाही आला तर पावसाचा अंदाज घेऊन आपण डुबून काढू आणि डुबल्यानंतर मग ह्याला खुरपण देऊ आपण. आणि इतकं आठ दिवस गरमत होतं, इतकी उष्णता होती ना, भयंकर उष्णता, इतकं धगत होतं, नुसतं ऊन पडलं की नुसतं ते हे व्हायसारखंच व्हायचं, माता फुटायची बारी असलं इतकं ऊन लागत होतं. काल तर लसूण लावलेला होता ना, काल तर ते लसूण लावताना इतकं ऊन लागत होतं भयंकर असं. तर आता कोयतं घेऊ आणि खाली थोडं घास लावायचा आपल्याला, तर घास तोडायचं बघू आपण. शाळेला पण थोडंसं मोकळं सोडायचं आहे. चप्पल घालून आले ते येथून एवढ्यातच चालले. हे बघा चप्पलचे असली अवस्था झाली, इतका चिखल लागला आहे चप्पलला.
हे बोर आहेत ना पिकतच नाहीत, पाखरं असेच बाळतात आहे, हिरवी आहेत तोपर्यंत असाच्या चोचे मारतात आहे, खाली पाडतात आहे. आणि सगळी खाली फरफंड झालेली बघा ह्या बोराची. इतकी गोड बोर आहे पण खायला भेटत नाही, जातात. खिडक्या निघते ते. हे वरून इतकं चांगलं दिसतंय पण आतमध्ये ना हे चांगलं निघतं. एखादं वरून पण चांगलं दिसतंय ना, आतमध्ये ना आळी निघते त्याच्यामध्ये. काल आपण लसूण लावलेला, आज पाणी सोडायचं होतं, सकाळी सकाळी ना ह्याला पाणी सोडायचं होतं, पण काही गरज नाही, का पाऊस आला त्याच्यामुळं काहीच गरज नाही आपल्याला. बहिणीने सांगितलं आहे अर्धा किलो माझ्या नावचा लाव म्हणून, पण अजून आपण अर्धा किलो लसूण लावणार आहोत. म्हणजे आहे आपला घरीच जे खाण्यासाठी ठेवलेला आहे ना तो तेच लावणार आहोत. आणि ह्याला पाणी सोडायचं होतं पण एक चार दिवस झालं होतं गायांना धुतलेलं नव्हतं आणि खालचा कोबाही धुतलेला नव्हता. तर असा पण वेळ आणि सकाळ सकाळी सकाळीच धुवायचं होतं पण आणि आज आहे ना दिवस दिवसाची लाईट आज सिंगल फेज आहे ना जास्त, म्हणजे मोटर हे बंद आहेत आज पावसामुळं, त्याच्यामुळं हे चालतंय, नाही तर चालत नाही, व्होल्टेज कमी पडतं सिंगल फेजला पण. तर सकाळपासून ढगाळ वातावरण होतं, आत्ता असा कडक कडक्याचं ऊन पडलेलं आहे चांगलं, तीन वाजलेले आहेत. तर मला असा पण वेळ होता तर धुवून काढावं. आणि ही अलीकडची जी गाय आहे ना, आपण ज्या दोन आणलेल्या आहेत ना पाठीमागून त्या वेलेल्या आहेत आत्ता सध्या, त्या गायीला नाही धुवायचं कारण तिला ताप आहे, तसं उपचार केलेला आहे कालच, आत्ता सध्या ठीक आहे पण अजून एकदा चेक करून घ्यावं म्हणलं, पण तिला नाही आहे धुतलेलं. आणि ह्यामधल्या दोन गाया, सगळ्या गायांना धुवायला तेवढा वेळ लागतो आणि ह्या दोन गायांना धुवायला तेवढाच वेळ लागतो, कारण आहे ना इतक्या त्या ब शेणावर बसतात, मागं ओढा काही करा त्या मागं सरकून हे करून शेणावर बसणार म्हणजे बसणारच, असं त्यांची खोड आहे. तर गायाला धुवायला ह्यांना त्याला एक तासभर तरी गेलेला आहे. कोब्याला इतकं घाण झालं होतं आणि खाली पाय सटकायची वेळ आली होती, कारण असं आणि रात्रीच्या पावसाने चिकचिकीने समोरचं जे शेडनेटचं कापड बांधलेलं आहे ना ते सोडलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं तिकडून पण वसारे आले आणि खाली असे जास्त चिकचिक झाली होती. आणि हे जर का आपलं मुक्त गोटा असेल ना तर सारखं सारखं धुवायची गरज लागत नाही बघा गायांना.
गाया धुवून झाल्या आणि आत्ता बघा साडेचार वाजलेले आहेत आणि ऊस तोडण्यासाठी आलेले. तसं पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, पण ऊस तोडल्याशिवाय पर्याय नव्हता, कारण आपल्याला कुट्टीला नाही आहे. घास आहे तसा, पण नुसत्या घासावर पण जमत नाही, त्याच्यामुळे ऊस काही घास काही आणि गवत काही असेल तर होऊन जातं. तोडून तर ठेवते, न्यायला आता सध्या घरी कुणीच नाही आहे. आल्यानंतर बघू, वेळ भेटला तर सकाळ आजच्या आज नेणं होईल सहा वाजेपर्यंत, नाही तर मग सकाळी सकाळी लवकरच येऊन न्यावं लागेल, कारण सकाळी पावणे आठ वाजेपर्यंत लाईट राहते आणि तोपर्यंत नेलं तर मग कुठे होते, नाही तर होत नाही. तर पटपट तोडायच्यात आणि एक वीस ते वीस ते बावीस मोळ्याचा अंदाज तोडला की दोन दिवस भागून जातं. आणि हे पाचरट आपोआप हे निसटतंय, म्हणजे ओल ओलसर झालेलं आहे त्याच्यामुळे निघतं. आणि नाही निघलं ना तरी अजिबात ह्याच्यात कसलंच इगणं नाही आहे, काही नाही पडलेलं. असं जरी हे केलं आपण तर तरी पण ह्या पाचरटाचं काहीसुद्धा नाही. चांगली कुट्टीमध्ये खात्यात काहीसुद्धा राहत नाही. ह्या पाचरटाची कुट्टी जे पा कुट्टीमध्ये पाचरट जरी गेलेलं असलं ना तरी पण गाया सगळं चाटून पुसून गव्हाणी खात्यात, गव्हाणीमध्ये कसलंही काहीसुद्धा राहत नाही. या पाचरटाची जरी कुट्टी त्याच्यामध्ये असेल तरी खात्यात गाई. पण हे आपोआप निसटतंय. थोडंसं पावसाने थोडंसं ओलसर झालेलं आहे, त्याच्यामुळे ते त्याचं सगळं थोडंसं हे करूस तर हे पाचरट ह्याचं निघतंय. आणि ऊस काय लोळलेलं नाही, काय नाही, एकदम सरळ आहे, त्याच्यामुळे तोडायला पटपट उरकतोय. तर बघा हे अशा पद्धती. हे बघा एवढा ऊस तोडून झालाय, अजून थोडासा असं तोडायचा आहे, पण पाऊस यायला लागलाय आणि चप्पल घालून तोडता येत नाही. झाडाखाली थांबले, अजून थोडासा तोडायचा आहे ऊस, पण थोडासा बारीक पाऊस यायला लागलाय, आभाळ तर भरून आलेलं आहे आणि टाईम पण नाही झालेला आहे, पाचच वाजलेले आता, तरी पण थोडीशी भुरभुर आली. थोडा वेळ थांबू, थोडंसं झालं बंद तर तोडू, नाहीतर मग सकाळी सकाळी तर पण सकाळी आठ वाजेपर्यंतच लाईट राहते आणि त्याच्या आधी न्यायला यायला पाहिजे. आता पावसाचं काय होते आणि काय नाही. तोडायला काय ना लवकर पण तोडला असता, पण न्यायलाच घरी घरी आज कुणीच नाही आहे, मुलगा पण नाही, साहेब पण नाही, त्याच्यामुळं न्यायची अडचण येते. त्याच्यामुळं मग सकाळीच बघू आता न्यायचं. आणि पाऊस येतोय, एवढं गार गारट आलेलं वातावरण आहे असं म्हणजे, तरी पण असं हे होतंय ऊस तोडल्यामुळं ह्यामुळे बंद झालंय थोडंसं, थोडंसं आलं सर पट असं सरी आल्यासारखं, एक सर आल्यासारखं आली आणि लगेचच गेली. थोडासा तोडायचा अजून एक पाच सहा मोळ्याचा अंदाज, मग बंद करू. शेळ्या आणून बांधल्या होत्या, तुम्हाला दाखवते किती कालवा करतात आहे. इथं आणून बांधल्या होत्या, एक बांधली होती, एक तिच्या बाजूने खाती. तर बघा पावसाचं काही कळानच गेलं काय चाललंय आणि काय नाही, ते कधी यायला लागले काय आहे का आता हे पावसाचा टायमिंग नाही, काहीच नाही. तरी पण म्हणलं असेल काही थोडंफार, पण नाही. आज पण आभाळ भरून आलेलं, उघडलेला आहे पाऊस. अजून थोड्याशा पाच सहा मोळ्याचा अंदाज तोडू आणि बंद करू मग आपण.
हे बघा एवढा तोडला, अजून तोडला चार पाच पाच मोळ्याचा अंदाज अजून तोडला आणि बास केला. अजून थोडंसं हे काय ते काय घालून हे दोन दिवस जातं. आणि ही चप्पल आणली, हातात घेतली आणि बघा पाय कसे झाले ते ऊस तोडताना चिखलाने. हातात घेतली आणि जाऊ. पावसाचा अंदाज नाही उडायचा. इकडून तर आभाळाला लय काळं किट्टा असं भरून आलेलं आहे, आला सटकारा तर सगळं भिजवीन इथंच रानातच, ते घेऊन जाऊ. आणि पाऊस आला ना शाळांचा लय कालवा होतो, त्यांना अंदाज लागतो बरोबर. पाऊस यायचा असला ना बरोबर त्यांना अंदाज लागतो. आता पाऊस यायला लागलाय, मोठ्याने कालवा करतात. आता सोलड्याबरोबर डायरेक्ट घरी पळत सुटल्या लगेच सोलड्या की त्यांना पावसाचा बरोबर अंदाज लागतो. आणि अर्धा तासच थोडंसं हे झालं होतं तरी पण त्यांना बरं झालं लगेच सोडलं की. घरी येऊन टेकलं तीच पावसाने सुरुवात केली आणि ते पण चांगला पाऊस आलाय, चांगला सटकारा आलाय बघा. ऊस तर तोडून ठेवलाय पण आता आणायची पंचायत. सकाळी जरी आणायचं झालं तरी पण आता आत्ता चिखल होता, सकाळी तर अजून कसं होईल काय माहिती. कुणीतरी घरी असता, मुलगा भैया घरी असता तर पटकन लगेचच आणला असता, पण आता तो पण नव्हता. आता सकाळी बघू सकाळी. आणि आता बघा साडेपाच वाजलेले आता. आणि आता आज सकाळी म्हशीने धार दिली नव्हती, तिचं किती एवढ्या मोठ्या मोठ्याने ओरडायचं चालले, अगोदर तिची धार काढावं लागल मग गायाची. तर असा गेला आपल्या आज दिवसाचा झाला शेवट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.